नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 2 मार्च 2025 रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, सगळ्यांना सांगू इच्छितो, ही गाडी आत्तापर्यंतची विजूभाऊ वेळे यांची गेल्या 5 वर्षापासून मित्रांनो जेवढ्याही गाड्या आल्या तेवढ्या गाडीमध्ये मित्रांनो टॉपची गाडी असणार आहे, असं विजूभाऊ वेळे यांनी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला लावलेलं आहे. मित्रांनो, गाडीमध्ये जी क्वालिटी असणार आहे ही तुम्हाला जी व्हिडिओमध्ये बघायला भेटते मित्रांनो, हीच क्वालिटी तुम्हाला गाडीमध्ये बघायला आणि हीच क्वालिटी मित्रांनो घ्यायला भेटणार आहे. म्हणून व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत बघा. जवळपास 6, 6.5 म्हणजे 7 मिनिटाच्या आसपास मित्रांनो व्हिडिओ असणार आहे. तर टोटल व्हिडिओ बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला क्वालिटी दाखवलेली आहे. मित्रांनो, अजून बऱ्यापैकी व्हिडिओ आलेले नाही आहेत, पण जेवढे पण आलेले ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आहे. तर मित्रांनो, टोटल गाडीमध्ये 91 शेळींचं माप आहे. 91पैकी मित्रांनो फक्त 6 शेळ्या वेलेल्या म्हणजे जनलेल्या आहेत. बाकी उर्वरित मित्रांनो 85 शेळ्या गाभणी तुम्हाला चाळीसगावमध्ये उद्याच्या तारखेला 2 मार्च 2025 रोजी म्हणजेच रविवारी चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहे. खाली तारीख वगैरे दिलेला आहे मित्रांनो. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. ही गाडी चाळीसगावमध्ये येते मित्रांनो. ही गुजरातची जुनागड, अमरेली, त्याचबरोबर मित्रांनो बोटाद ह्या भागातली मित्रांनो विजूभाऊ वेळे यांची खरेदी असते. मित्रांनो, ही शेळी काठेवाडी शेळी म्हणून ओळखली जाते, जी दुधाला मित्रांनो खूप एक नंबर अशी शेळी असते. एका टायमाला मित्रांनो याची कॅपॅसिटी 1 लिटरपासून किंवा अर्धा लिटरपासून तर मित्रांनो एका टायमाला 2 लिटरपर्यंत तिची कॅपॅसिटी असते. जशी तुम्ही शेळी घेता तशी मित्रांनो तुम्हाला तिची गॅरंटी वगैरे दिली जाते. मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुम्हाला 2 लिटरवाली शेळी घ्यायची एका टायमाला 2 म्हणजे दिवसाला मित्रांनो 4 लिटर काढणारी शेळी जर तुम्हाला घ्यायची आहे, दिवसाला 4 लिटर दूध देणारी, तर मित्रांनो तुम्हाला घरी खरेदीसाठी यावं लागेल. घरी म्हणजे मित्रांनो आता 85 शेळींचं माप गाभणी आणि 6 जणलेल्या टोटल अशा 91 शेळ्या मित्रांनो यांच्या उद्या रविवारी पाटणादेवी रोड इथं घरी यांची शेळीची गाडी येणार आहे. तुम्ही बघू शकता काशी कशा लागलेल्या आहेत मित्रांनो. आपल्या गावरानी शेळींपेक्षा किंवा इतर शेळींपेक्षा मित्रांनो दुधाला सगळ्यात भारी ही शेळी दुधाला आहे. त्याचबरोबर मित्रांनो हिची काटक शक्ती जी असेल ही देखील खूप आहे, कारण की ही शेळी कुठल्याही प्रकारे बंदिस्त नसते. तिकडे ही शेळी मित्रांनो रानामध्ये चरणाऱ्या तुम्ही बघू शकतात, डायरेक्ट फिरणाऱ्या चरणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटत आहेत. मित्रांनो, त्यांनी सांगितलं की आत्तापर्यंतच्या 5 वर्षामध्ये आपल्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मित्रांनो ही आत्तापर्यंतची सगळ्यात बेस्ट अशी गाडी असणार आहे. तर त्यांनी सांगता की जी क्वालिटी तुम्हाला इथं दाखवतोय हीच क्वालिटी चाळीसगावमध्ये उद्या उतरणार आहे. म्हणून जर कोणाला टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या घ्यायच्या असतील तर उद्या लगेच तुम्ही मित्रांनो चाळीसगावमध्ये या, तुम्हाला ही क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो, रात्री तुम्ही केव्हाही निघा, गाडी ही ऑन the way आहे. गाडी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. गाडीचे तुम्हाला लास्टमध्ये निघालेला व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि विजूभाऊ लास्टमध्ये काय करताय गाडीमध्ये हे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. की मित्रांनो शेळींची कशी काळजी घेतली जाते हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवट बघायला भेटणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा क्वालिटी वगैरे तुम्हाला दाखवणं चालू आहे. काही कलरमध्ये शेड आहे, काही पूर्ण ब्लॅकमध्ये शेड आहे. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, टोटल शेळ्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत.
मित्रांनो, गाडीमध्ये जी वेत असणार आहे, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेतापर्यंत मित्रांनो शेळींची खरेदी तिकडे करत असत आहे. बायचान्स एक दोन पूर्ण गाडीमध्ये असल्या तर असल्या चौथ्या वेताच्या, नंतर मित्रांनो सगळ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या ज्या दुधाला चांगल्या असतात मित्रांनो, अशा शेळ्या घेतल्या जातात. पहिल्यामध्ये मित्रांनो पाय तसं दूध देत नाही, पण दुसऱ्या तिसऱ्यामध्ये मित्रांनो खूप शेळी दूध काढत असते आणि चौथ्यामध्ये तर अजून जास्त काढत असते. पण तरीही मित्रांनो चौथ्यामध्ये शेळी खरेदी करत नाही, कारण की ही शेळी ऑलरेडी मित्रांनो शिंगडीची मोठी असते, हिचा जो कद आहे, जीची पर्सनॅलिटी ही खूप मोठी असते. म्हणून ही काही काही वेळेस मित्रांनो जे लोकांनी पाहिलेलं नाही त्यांना वयस्कर वाटते. पण आता तुम्ही बघू शकता ही शेळी जी उतरली ही फक्त दुसऱ्या वेताची शेळी होती मित्रांनो, तुम्ही जी पाहिली ती. आता बघा अशा प्रकारे लोकल केली जाते मित्रांनो, असं ठिकठिकाणून शेळ्या जमवून अशी लोकल केली जाते. मग ह्या लोकलनंतर मित्रांनो मोठी आयसर भरून गाडी ही जवळपास 700-800 किलोमीटर अंतरावरनं चाळीसगावमध्ये येत असते मित्रांनो. बघा तुम्ही क्वालिटी एक नंबर आहे. ठीक आहे, जो कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेला असेल त्याच्यासाठी मित्रांनो माहिती देतोय. जे नवीन आहेत त्यांना तर काही सांगायची गरज नाही, कारण की मित्रांनो आपल्या चॅनलला भरपूर जण काठेवाडी शेळींची एवढी आवड आहे की 2-2 वर्षापासून ते लोक व्हिडिओ पाहत आहे आणि आता कुठंतरी मित्रांनो घ्यायचा बजेट करताय. तर बघा तुम्ही क्वालिटी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल, एकदम काळी चमक तुम्हाला बघायला भेटते, बघू शकता तुम्ही. हे पण बघा, म्हणजे तेल टाकल्यावर मित्रांनो तेल खाली नितरेल अशी याची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते, तुम्ही बघू शकतात. ही अशा पिकअपमधून शेळ्या उतरताय मित्रांनो. आता जे गड्डे तुम्हाला इथं बघायला भेटताय, हे गड्डे कधी कधी प्रवासामध्ये शेळ्या आवरल्या जातात किंवा शेळ्या भुक्या असतात, ते गड्डे देखील मित्रांनो वरती ओढून घेतात किंवा गड्डे जिरले जातात. 2 दिवसानंतर मित्रांनो या शेळींचे गड्डे परत खाली येतात आणि जी रोनक आहे, जी चमक असते शेळी होती ती बघायला भेटते. आता बघा अशा लोकलने मित्रांनो शेळ्या उतरवल्या जातात, अशा गाड्या केल्या जातात, 2-3 गाड्या असतात असं किंवा 1-2 गाड्या असतात, त्याच्याने पूर्ण लोकल केली जाते. ते बघा तिकडे ती एक दिसते का ती मोटरसायकल, तिच्यामध्ये पण काही शेळ्या आणल्या जातात, जवळपासच्या काही लांबच्या शेळ्या हिच्यावर आणल्या जातात. मित्रांनो खर्च वगैरे भरपूर असतो त्यांना देखील, म्हणून शेळींच्या किमतीमध्ये कुठंतरी तुम्हाला वाढ बघायला भेटते. पण मित्रांनो ही जी क्वालिटी, ह्या क्वालिटीला मित्रांनो मी भरपूर लोक असे पाहिले की ते 25-25, 22-22, 23-23 हजार रुपये मित्रांनो किंमत लावून शेळ्या खरेदी करत असतात, कारण की ते समोर आलेले असतात, त्यांना माहिती आहे की क्वालिटीची किंमतच द्यावी लागते. मित्रांनो विजू भाऊ वेळे यांनी सांगितलं की जर तुम्हाला क्वालिटी घ्यायचं असेल तर आपल्या गाडीला उद्या या. आणि मित्रांनो त्यांनी सांगितलं की ह्या गाडीला दाम लागेल म्हणजे लागेल, कारण की मित्रांनो दाम टाईट द्यावा लागेल, कारण की क्वालिटी टाईट आहे, म्हणून मित्रांनो दाम देखील तुम्हाला टाईट द्यावा लागणार आहे. जर कोणालाही अशी अपेक्षा असेल की 15, 16, 17पर्यंत शेळ्या भेटेल तर मित्रांनो त्यांना सांगणं आहे की त्यांनी येऊ पण नाही, कारण की मित्रांनो क्वालिटी ही क्वालिटी ती नाही आहे 15, 16, 17वाली. व्हिडिओमध्ये वेगळे दिसते मित्रांनो, पण समोर ज्यावेळेस लोकं पाहतात त्यावेळेस क्वालिटी एक नंबर दिसते मित्रांनो, म्हणून लोकं एवढं दाम देखील लावत असतात. म्हणून जर कोणाचा दाम असेल 18पासून पुढचा तर त्यांनी मित्रांनो शेळ्या घ्यायला यावा. मित्रांनो हा मी माझा अंदाज सांगितला, मी त्यांना विचारलेलं नाही आहे, पट्टीमध्ये घ्यावं लागते मित्रांनो शेळ्या, हे मी फक्त माझ्या अंदाजाने तुम्हाला सांगतोय. बाकी हे बघा अशी आयसर असते, आयसरमध्ये बाकी शेळ्या टाकल्या. आता तुम्हाला पुढे अजून परत बघायला भेटणार आहे. आयसर ही निघून गेलेली ऑन the way आहे, गाडी सकाळी सकाळी असणार आहे, तर तुम्हाला ते देखील बघायला भेटणार आहे मित्रांनो.
हे बघा, तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर लगेच संपर्क साधा. बघा, ही फुल आयसर भरली, आता ही गाडी निघून गेलेली. तुम्हाला निघताना तो देखील व्हिडिओ मित्रांनो आपल्यापर्यंत आलेला आहे. गाडीमध्ये जो मागचा माणूस असतो म्हणे तो माणूस नाही आहे, म्हणून विजूभाऊ मागे बसलेले. शेळ्या बघा, एकही शेळी बसू द्यावी लागत नाही मित्रांनो, म्हणून विजूभाऊ देखील मागे बसलेले. तो देखील व्हिडिओ आपल्याला पुढे बघायला भेटणारच आहे. चला, तो पण बघून घ्या. हा आहे का बरं माणूस? हे बघा मित्रांनो, गाडीत माणूस नाही. आता बघा, ते मला तेच सांगता की आकाश दादा, गाडीमध्ये मागचा माणूस नाही आहे, म्हणून मला स्वतःला बसावं लागलेलं आहे. अशी शेळींची काळजी घ्यावी लागते.